नमस्कार, आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यात पुढील पाच दिवस काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. यामध्ये विदर्भ, कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. तर राज्याच्या इतर भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर आज विदर्भातील अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. तर विदर्भातील व इतर जिल्हे, संपूर्ण मराठवाडा आणि संपूर्ण कोकणात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक आणि घाट परिसरावर काहीसा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.